भाऊ, गिरीश महाजन निवडून आले या संदर्भात अशा चर्चा चालू होत्या की खोडपे सर गिरीश महाजन कडवी झु- झुंज देतील, या संदर्भात आपण काय बोलणार?
सर, खरं खरं मतदार मतदार पूर्ण जामनेर मतदारसंघामध्ये जे काम झालेलं आहे गिरीश भाऊच्या माध्यमातून, गेले दहा वर्ष फक्त सरकारमध्ये आहे. झाले तीस वर्ष सत निवडून आले आहे, पण सरकारमध्ये दहाच वर्ष आहे आणि जो जामनेरचा विकास झाला आहे तो अख्ख्या ब- महाराष्ट्रात कुठे झालेला नाही. या कामावर गिरीश भाऊंचे
आणि त्यांना आरोग्यदूत म्हणतात, या संदर्भात आपण काय सांगणार?
भाऊंसारखं कुठं अख्ख्या महाराष्ट्रात संकटमोचन म्हणून त्यांचे प्रख्यात ओळख आहे.
भाऊ, आपण कोणत्या मतदारसंघातून येतात? कुराड?
लोहारावर किडीकट.
लोहारवाडी चांगल्या प्रकारे मतदारसंघ. आपलं नाव काय भाऊ?
नामदेव त्र्यंबक कोळी.
आपण भाऊंची स- खंदे संपर्कात समर्थकात असं आम्हाला माहिती मिळाली म्हणून आपली बाईट घेतली. या सं
गिरीश भाऊ एक संकटमोचन आहे आमचे. मुंडी कतरून जाईन पण धड गिरीश महाजन बोलेल.
धन्यवाद.